नमस्कार मंडळी, शोभा स्वाद मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण असं छान अशी रेसिपी बघणार आहोत, तर कुळीथाच्या पिठाचे shengole. हे shengole थंडीमध्ये खूप आवर्जून बनवले जातात, कारण जर shengole जर नाही बनवले तर आपण थंडी कशाची असं समजतात. कारण हे कुळीथाच्या पिठाचे shengole खूप पौष्टिक आहे आणि खूप छान पदार्थ आहे. तर मंडळी चला तर बनवूया आपण कुळीथ पिठाचे shengole.
तेल, शेंगदाणे, लाल मिरच्या, लसूण, धने, मीठ आणि कुळीथ पीठ. तर मंडळी आपण जे आपण शेंगोळ्याचं पीठ तयार करणार आहोत त्याच्यासाठी आपण छानपैकी असं वाटण करून घेणार आहोत. तर आपण मिरच्या, लसूण, धने, शेंगदाणे हे सर्व एकत्र वाटून घ्यायचे. आपण एकदम असं बारीक छान एकजीव करून घेणार आहोत. त्याचं म्हणजे सुंदर असं वाटण तयार झालं ना का आपल्याला ते पिठामध्ये मिश्रण करून घ्यायचे त्याचं. आता हे आपण एकत्र असं वाटून घेतलं ना की मस्त असं पिठात वाटून घेऊ. आता मी छानपैकी कुळथाचं पीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यात आता आपण मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यानंतर आपण जे आपण वाटण केलेलं आहे ते वाटण असं एकत्र करून घ्यायचं, म्हणजे पिठाचं आणि वाटणाचं असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आता असं थोडं थोडं पाणी टाकून आपण छान असं वाटून घेणार आहे. तर म्हणजे हे कुळथाच्या पिठाचे shengole इतके छान लागतात ना, काय सांगू तुम्हाला, कारण हे घरोघरी आवर्जून बनवले जातात थंडीच्या दिवसामध्ये. आणि या शेंगोळ्याचं म्हणजे इतकं हे नका असं बरेच लोक म्हणतात का कुळथाच्या पिठाचे shengole खाल्लेच पाहिजे थंडीमध्ये आवर्जून. आहे पहा, आता मी असं थोडं थोडं पाणी टाकून असं छान पॅकेट पीठ मळून घेणार आहे. असं एकदम असं म्हणजे जास्त कडक पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीने आपण उंडा बनवून घेतलेला आहे पिठाचा. तर आता आपण थोडंसं तेल, म्हणजे आपण shengole ज्यावेळेस आपण वळतो ना त्यावेळेस असं हाताला चिकटणार नाही म्हणून तेल लावून घेतलेलं आहे. आता उंडा बनवून झाला, आता आपण मस्तपैकी shengole वळून घेऊ. तर आता मंडळी आता मी म्हणजे पहिल्यांदाच अगोदर तुम्हाला मी जिलेबी बनवून दाखवणार आहे, कारण काही लोक याच पिठाची अशी जिलेबी करून पण पाण्यात सोडतात आणि काही लोक shengole पण करतात. तसं मी आता तुम्हाला एक जिलेबी करून दाखवते, त्या पद्धतीने तुम्ही जिलेबी पण करू शकतात किंवा shengole पण. आता मंडळी हे shengole ना असं एकदम म्हणजे भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा नुसते पण खातात. तर मंडळी तुम्हाला मी तर नुसते, मला तर फक्त असेच shengole खायला आवडतात, पण तुम्हाला कशाबरोबर shengole खायला आवडतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मंडळी हे shengole, आता ही मी अगोदर जिलेबी पूर्ण बनवून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. आता म्हणजे इतके सुंदर होतात ना shengole, चव अप्रतिम लागते. तर मंडळी हे पहा, अशा पद्धतीने मी बनवून घेतलेलं आहे. आणि असे shengole झालेले. मग अशा पद्धतीने सर्व shengole वळून घ्यायचे. तर मी म्हणजे ज्या पद्धतीने जिलेबी आणि ज्या पद्धतीने shengole बनवले ना त्याच पद्धतीने मी आता सर्व shengole वळून घेणार आहे. हाताला पीठ लागू नये म्हणून आपण पळपटावर पीठ टाकलेलं आहे आणि ते छानपैकी असं वळून घ्यायचे. वळून घ्यायचे असं म्हणजे बारीक असं अर्धा सेंटीमीटरचं प्रमाण ठेवायचं, मग ते shengole छान शिजतात. पण असं जास्त जाड करायचे नाही, कारण आता हे पहा, आता मी shengole सर्व वळून घेतले. आता हे पीठ मी कशासाठी ठेवलंय याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खूप महत्वाचं आहे ते पीठ ठेवणं. म्हणजे आता आपण एकदम असं गरम पाणी मस्त पैकी उकळून घेऊया shengole सोडण्यासाठी. म्हणजे त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलंय आणि आता तेल टाकणार आहे. तर ते तेल कशासाठी टाकतात, shengole असं एकमेकाला चिकटू नये किंवा असं चिकटल्यानंतर मग चांगलं वाटत नाही, त्याच्यामुळे मी ते तेल टाकून घेतलेलं आहे. तर आता मी झाकण ठेवून असं पाण्याला उकळी येईपर्यंत छान अशी उकळी येऊन देणार आहे पाण्याला. आता पाण्याला उकळी आली आणि मी आता सर्व shengole त्याच पद्धतीने सोडून घेणार आहे पाण्यामध्ये. अशी छान पद्धतीने सोडले ना मंडळी का एकदम असं चिकटत नाही काय नाही, उकळी आली का खूप छान होतात. याची चव इतकी छान लागते का म्हणजे तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा, ही रेसिपी करून बघा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी पहा बरं आपले shengole किती छान झालेले. हे shengole जर इतके म्हणजे खायला सुंदर लागतात ना, का जी जुनी परंपरेनुसार हे शेंगोळ्याची पद्धत आहे आपल्याकडे. तर मंडळी मी आता हे असं झाकण लावून 10 मिनिटं वाफून घेणार आहे, म्हणजे छान असं एकदम हे होणार आहे. आता ते पीठ मी कशासाठी ठेवलं होतं, आता ते मी तुम्हाला बोलले मी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नंतर मी सांगेल. तर मी आता गरम पाणी घेतलेलं आहे, जे शेंगोळ्याला घेतलं होतं तेच, आणि त्या पाण्यात ते पाणी आणि पीठ मी असं एकत्र करून घेणार आहे, म्हणजे एक जीव करून घ्यायचा आणि ते पाणी आपण असं मस्तपैकी रश्श्यासाठी वापरणार आहोत. म्हणजे आता shengole शिजत आले ना की आपण ते पाणी टाकून देणार आहोत त्याच्यामध्ये. म्हणजे जो शेंगोळ्याचा रस्सा असतो ना त्या रसाला एकदम चव अप्रतिम लागते. तर मंडळी हे पहा, आता जे पाणी आपण करून घेतलं होतं ते मी टाकून ठेवणार आणि पुन्हा आपण असं एकजीव करून घ्यायचं आहे शेंगोळ्याचे. जास्त हलवायचे नाही कारण तुकडे पण पडू शकतात. असं एकदम असं हलक्या हाताने हलवून घ्यायचे ते. आता हे वरून मी कोथिंबीर टाकली आणि आता पुन्हा 5 मिनिटं आपण वाफ देऊन घेऊ. खूप छान झाले बघा shengole, पहा बरं किती सुंदर झालेले. तर मंडळी नक्कीच एकदा व्हिडिओ हा करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्कीच करा.
कसे झाले रे shengole?
चांगलं.
छान झाले. पाहता मंडळी, किती छान shengole झालेले आहे आपले, किती सुंदर बनवलेले, एकदम घरगुती साहित्यात आणि इतके छान, इतके पौष्टिक असतात ना. तुम्ही नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि मंडळी खरं सांगू का, थंडीचे दिवस म्हणजे कुळीदाचे shengole, कुळीदाची आमटी बरेच लोक करतात. पण या थंडीमध्ये ना जितके म्हणजे उष्णता, ऊर्जा आपल्या शरीरामध्ये असते ना, तेवढं खूप चांगलं असतं. तर मंडळी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा,